नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक जे सण असतात त्या सणांची रेलचेल सुरू झाली आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा बहीण भावाचा अतूट जो सण आहे, अतिशय पवित्र सण जो आहे तो म्हणजे रक्षाबंधन. मग रक्षाबंधनाला प्रत्येक बहीण आपल्या भावाची रक्षासूत्र भावाच्या मनगटावर बांधत असते. मग प्रत्येक बहिणीला वाटतं की माझ्या भावाला दीर्घ आयुष्य लाभावं, यासाठी प्रत्येक बहीण न चुकता अगदी कुठेही असेल तरी, सासरी असली तरी माहेरी येते किंवा बहिणीचं जर जाणं झालं नाही तर भाऊसुद्धा तिच्या सासरी जात असतो आणि तिच्या हाता हाताने जी राखी आहे ते बांधून घेतो. मग यावर्षी महिलांनो, तुम्ही आपल्या भावासाठी जे ताट तयार करणार औक्षणचं, त्या औक्षणच्या ताटामध्ये तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. या वस्तूने तुमच्या भावाला दीर्घ आयुष्य लाभणार आहे, त्याचं आरोग्य जे आहे ते अतिशय चांगलं होणार आहे. मग ती एक वस्तू कोणती ते जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला पितळाचं किंवा तांब्याचं ताट घ्यायचं आहे. शक्यतो स्टीलचं ताट, प्लॅस्टिकचं ताट किंवा आणखीन काही वस्तू धातू असेल त्याचं ताट जे आहे तुम्हाला टाळायचं आहे. शक्यतो तुम्हाला पितळाचं किंवा तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात निरंजन ठेवायचे आहे, एक सुपारी ठेवायची आहे, सोन्याची वस्तू ठेवायची आहे. त्यानंतर तेलाचा दिवा ठेवायचा आहे, दोन वातीची एक वात करायची आहे, फुलं ठेवायची आहे. गोड म्हणून तुम्ही काय म्हणजे ते की तुम्हाला याच्यामध्ये कापूस ठेवायचा आहे आणि औक्षण करताना औक्षण झाल्यानंतर तुमच्या भावाच्या कपाळाला जे कापूस आहे तो लावायचा आहे. आपल्या भावाला अगदी कापसासारखं दीर्घ आयुष्य लाभावं असं म्हणत प्रार्थना करायची आहे आणि भावाला सुद्धा त्या कापसाने ओवाळायचं आहे. असं केल्याने आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभणार आहे. अगदी साधा सोपा पण आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी तुम्हाला ही एक जी गोष्ट आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.